यशवंतराव चव्हाण सेंटर आयोजित व्याख्यान शोध आनंदी जीवनाचा स्वतःशी संवाद साधताना या विशेष महिलांसाठी व्याख्यानाचे आयोजन केले होते. बारामती लोकसभा मतदारसंघाच्या खासदार सुप्रियाताई सुळे, त्याचबरोबर आयोजक स्थायी समितीचे माजी अध्यक्ष विशालभाऊ तांबे, नगरसेवक बाळासाहेब धनकवडे, याप्रसंगी दत्ता बाळसराफ, धनकवडीचे ज्येष्ठ नागरिक संघाचे अध्यक्ष बाजीरावजी गायकवाड, त्याचबरोबर मोठ्या संख्येने परिसरातील महिला भगिनी उपस्थित होत्या. कार्यक्रमाचे प्रास्ताविक आयोजक विशालभाऊ तांबे यांनी केले. यामध्ये कोरोनाच्या काळानंतर या व्याख्यानांची महिलांसाठी विशेष गरज असल्याचे सांगितले. तसेच आनंदी जीवनासाठी काही विशेष टिप्स सांगितल्या. त्याचबरोबर बाळाभाऊ धनकवडे यांनी मनोगतामधून या विशेष व्याख्यानाच्या आयोजनाबद्दल सुप्रियाताई सुळे यांचे विशेष आभार मानले. तसेच ज्येष्ठ नागरिक त्याचबरोबर तरुणांसाठीही अशा प्रकारच्या व्याख्यानांचे आयोजन भविष्यात केले जाईल हे सांगितले. व्याख्यात्या शिल्पा जोशी यांनी मनावर येणारा ताण तो दूर कसा करायचा याबद्दल विस्तृतपणे सांगितले. तसेच आपल्या हातात बरेच काही नसतानासुद्धा आपण बऱ्याच गोष्टींचा ताण घेत असतो, तो थोडा कमी करणे गरजेचं आहे. अनावश्यक चिंता करून आपले स्वास्थ्य आणि आरोग्य आपण बिघडवत असतो. वारंवार विचार करण्यामुळे देखील आपण स्वतःवरचा ताण वाढवत असतो. हे सोडून द्यायला शिकले पाहिजे आणि त्यातूनच आनंदी जीवन जगण्याची कला आपण आत्मसात करू शकतो. त्याचबरोबर आपण काय करू शकतो, काय आहोत हे शोधले पाहिजे. स्वतःशी संवाद साधलाच पाहिजे हे त्यांनी आवर्जून सांगितले. तसेच नकारात्मक विचारांना बाजूला ठेवून सकारात्मक जीवनपद्धती अवलंबली पाहिजे. यामुळे वैयक्तिक स्वास्थ्य व कौटुंबिक आरोग्य सुधारले जाईल. खास करून महिलांनी आपले स्वास्थ्य टिकवून आनंदी राहू शकतो. तसेच कुटुंब प्रणाली त्याचबरोबर नातेसंबंधामध्ये गोडवा टिकवून ठेवण्याचा प्रयत्न केला जाऊ शकतो असेही सांगितले. कार्यक्रमाच्या आयोजनामध्ये सौ संगीता दौंडकर व सहकाऱ्यांनी विशेष प्रयत्न केले.
आपल्या भागातील लोकप्रिय संसदरत्न खासदार सन्मान्य सौ सुप्रियाताई सुळे आणि यशवंतराव चव्हाण सेंटर यांच्या माध्यमातून आपल्या भागातील महिला भगिनींसाठी विशेष करून शोध आनंदी जीवनाचा या उपक्रमाअंतर्गत या व्याख्यानमालेच्या रूपाने आज जोशी मॅडमच्या ठिकाणी व्याख्यान होते. मला वाटतं निश्चितपणे आजच्या या धकाधकीच्या जीवनामध्ये महिला भगिनींसाठी विशेष करून हे व्याख्यान आज या ठिकाणी आयोजित केले आणि रोजच्या या दैनंदिन धकाधकीमध्ये आपले जीवन सुखमय आणि आनंदी होण्यासाठी या व्याख्यानाचा निश्चितपणे या महिला भगिनीला उपयोग होईल असा विश्वास वाटतो. या व्याख्यानासाठी महिलांचा देखील मोठ्या प्रमाणात आज प्रतिसाद मिळतोय आणि स्वाभाविकपणे या एकंदरच व्याख्यानमालेच्या रूपाने त्यांच्या कुटुंब व्यवस्थेमध्ये सुद्धा याचा त्यांना फायदा होईल असा विश्वास आहे.
स्वर्गीय यशवंतराव चव्हाण सेंटरच्या माध्यमातून तसेच आपल्या संसदरत्न खासदार सौ सुप्रियाताई सुळे यांच्या वतीनं शोध आनंदी जीवनाचा हे जे व्याख्यान या ठिकाणी धनकवडीमध्ये आयोजित केलेलं आहे, खरं तर आत्ताच्या युगामध्ये प्रत्येकजण धकाधकीचं जीवन जगतोय, प्रत्येकाला ताणतणावाचं स्ट्रेसचा सामना करावा लागतोय आणि यावर मात कशी करायची, तर कुठंतरी एक चांगल्या पद्धतीने जीवनशैली आपण सर्वांनीच अनुभवली पाहिजे. आणि खरं तर ताणतणाव हा महिलांच्या दृष्टिकोनातनं म्हणजे महिलांना खूपच सोसावा लागतो आणि त्यासाठी खरं तर या व्याख्यानाचं आयोजन या ठिकाणी केलेलं आहे. याचा सर्व महिलांनी लाभ घ्यावा अशी
नमस्कार, शिल्पा जोशी माझं नाव. मी एक काउन्सिलर आहे, सायकोलॉजिस्ट आहे आणि मानसिक आरोग्य ह्या विषयावर महिलांशी संवाद साधण्यासाठी, या विषयाची गरज, त्याच्यासाठी आपल्याला काय करता येईल, रोजच्या रोज आपल्या मनाच्या आरोग्यासाठी काय आपल्याला नवीन सवयी बनवता येतील हे समजून घेण्यासाठी आज धनकवडी येथे या समस्त महिला वर्गाशी संवाद साधण्यासाठी मी आलेली आहे. ही संधी दिल्याबद्दल धन्यवाद. स्त्रिया आपल्या आयुष्यात वेगवेगळ्या भूमिका बजावत असतात. एक घर सांभाळणारी जबाबदार व्यक्ती, आई, पत्नी, घरातल्या ज्येष्ठांची काळजी घेणारी व्यक्ती, ह्या सगळ्या भूमिकातनं जात असताना वेगवेगळ्या ताणतणावांना तिला सामोरं जायला लागतं. ह्या तणावांचं नियोजन कसं करायचं? रोजच्या रोज आपल्या मनात स्वतःशीच एक संवाद साधता आला, आपल्या विचारांवर, भावनांवर काम करता आलं आणि अधिक सशक्त मनाने ह्या सगळ्या ताणतणावांना तोंड देता आलं, स्वतःची प्रगती साधता आली, तर खरं तर आपल्याला ह्या स्त्री शक्तीचा पुरेपूर वापर करून घेता येईल.